काही थरकाप व्हायचा बोलताना आणि घाम सुटायचा, केव्हा डेअरिंगच केली नाही. पण गेली मी मार्केट कमिटीला आल्यानंतर पूर्वचे आमदार, फुलंब्री मतदारसंघाचे माजी आमदार कल्याण काळे साहेब यांचा वाढदिवस होता. मी तिथं त्यांना भेटण्यासाठी गेलो. मला आमंत्रित केलेलं होतं का तू पण पाहिजे म्हणून मी गेलो तिथे, कारण की मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक असल्यामुळे मला मी स्टेजवर बसवण्यात आलं. काळे साहेबाच्या मांडीला मांडी लावून मला बसवण्यात आलं. काळे साहेबाबरोबर मला फेटा घालण्यात आला. मात्र तिथं माझी एक उची झाली, कारण की मला तिथं उठवण्यात आलं भाषणासाठी, पण मला भाषण करता आलं नाही. मी तिथंच निर्धार केला का आज मी इथं मला बोलायला प्रयत्न करता नाही आला, पण मी नक्की भाषण शिकणार. ते भाषण शिकण्यासाठी मी युट्यूबवर सर्च करण्याचा प्रयत्न केला. युट्यूबवर सर्च करताना मला पुणे, मुंबई, नाशिक, नगर पर्यंत भाषणाचं सापडलं. जे कोणी शिकवणार होते, एका महाशयाने तर मला सांगितलं, तू लोणावळ्याला ये, मी तुला 3 दिवसात शिकवतो. मी मनात विचार केला, मी 20 वर्षात शिकलो नाही, हे 3 दिवसात कसं शिकवणार? नंतर म्हणे, तुला जर जमत नसेल तर तुला एक बुक देतो, ते 999 रुपयाचं बुक आहे, त्यातून शिक. मी म्हणलं, हे तर थिअरी झाली, मग आपली प्रॅक्टिकल होणार नाही, आपल्याला हिंमत येणार नाही. वाचन तर असं मी नेहमीच करतो, मग आपल्याला जर थिअरीच होत असेल, प्रॅक्टिकल होत नसेल तर आपल्याला काय उपयोग? मी ते पुस्तक घेतलं नाही. पुन्हा युट्यूबवर सर्च करायला लागलो. मग तिथं बघितलं, Shabdartna Academy म्हणून आपल्या छत्रपती संभाजीनगरला आहे, ते कृष्णा घुले सरांचं. मग मी ठरवलं, सरांना फोन केला 2 महिन्यापूर्वी. सरांनी माझा फोन घेतला. मी सांगितलं, सर मी असं असं मला शिकायचं. सर म्हणे, केव्हाही आपलं ऑफिस सावरकर चौकामध्ये अशा अशा ठिकाणी आहे, पण माझ्या वैयक्तिक कामामुळे मी येऊ शकलो नाही. एक दिवस असा झाला का मला इथे एका ठिकाणी काम होतं सावरकर चौकामध्ये, माझे मित्र आणि मी आलो. ते काम झाल्यानंतर माझ्याकडे 1 तास होता. मग मी कृष्णा घुले सरांना फोन केला, सर मी इथं बाजूला आहे, तुम्ही कुठे आहे? सरांनी सांगितलं मी अशा अशा ठिकाणी. सर मला इथं गेटवरती घ्यायला आले आणि आमचं बोलणं झालं माझ्या मित्रांनी आणि मी. पण सरांनी मला अशा काही गोष्टी सांगितल्या ज्या मनाला लागल्या, भाषणात काय होतं काय नाही त्याला मी प्रभावित झालो आणि सरांना सांगितलं, सर मला सकाळची बॅच द्या, कारण की माझ्यासोबत खूप माझ्यावरती खूप कामं असतात आणि मला जमणार नाही. सर म्हणे ठीक आहे, तुम्ही सकाळी या, काय अडचण नाही. पण मी म्हणलं सर मी येतो 2-3 दिवसानंतर, असं मी सांगून बाहेर पडलो. आणि सरांना मी बाहेर पडल्यानंतर 10 मिनिटात फोन केला. सरांच्या त्या बोलण्याला त्याला मी प्रभावित झालो आणि 10 मिनिटानंतर सरांना सांगितलं, सर मी उद्या 8 वाजता येतोय म्हणून. आणि मी त्या 8 वाजता आलो कृष्णा सरांकडे.
इथं आल्यानंतर सर आणि मी दोघं, सरांनी मला 4 दिवस शिकवलं. तर माझी सुरुवात सरांनी इथनं केली. स्टेजवर कसं उभं राहायचं, कसं बोलायचं आपण, जसं लहान मुलाला पहिलीमध्ये शिकवता अ आ इ एक दोन, तशी माझी सुरुवात झाली. आणि खरोखर सरांनी 10 दिवसात मला परिपक्व बनवलं. खरंच सांगतो मित्र मी तुम्हाला, हे छत्रपती संभाजीनगरचं शब्दरत्न हे जे अकॅडमी भाषण कौशल्य सुरू केलं घुले सरांनी, हे ओएसिस आहे. तर तुम्हाला सांगतो मित्र हो, ओएसिस म्हणजे काय? ज्या वाळवंटामध्ये जे पाण्याचा थवा, पाण्याचे जे तळ दिसतं त्याला ओएसिस म्हणतात. तसंच हे मराठवाड्याचं कृष्णा सरांचं शब्द अकॅडमी हे ओएसिस आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.